नमस्कार, मी आरोही जाधव, जनतेचा आवाज मराठी न्यूज चॅनलमध्ये आपले स्वागत.
धारकांनो, चोऱ्या बंद करा. जेव्हापासून एजन्सी घेतल्या, चोऱ्या सोडून दुसरं काहीच केलं नाही. पण आता ग्राहकाला आम्ही जागं करत आहोत. निर्भय महाराष्ट्र पार्टी सगळ्या गॅस धारकांना विनंती करते, जसं दूध, सफरचंद, टोमॅटो, कपडा सगळं मोजून घेता, अगदी 5 ग्रॅम वेलदोडा सुद्धा मोजून घेता, तर गॅस सिलेंडर मोजून घेतलं पाहिजे. आपण कधी गॅस सिलेंडर मोजून घेत नाही. हे 15.8 आणि याच्यासारखे जे आकडे आहेत ते रिकाम्या सिलेंडरचे असतात. आणि खाली बघा, 14 किलो 200 ग्रॅम हे आतला गॅस आहे जो भारतभर सेम मिळतो. या दोघांची टोटल म्हणजे काटा करण्यासाठी एकूण असलेलं वजन, ती बेरीज म्हणजे. आणि पहिल्यांदा काटा मागितला तो सगळ्यात म्हणतो काटा नाहीये. नंतर ज्याच्याजवळ असतो तो एकदम तुटका मुटका असतो, गंजलेला असतो. अशा प्रसंगात महिलांनी त्या गॅस गाडी धारकाची गाडीची चावी काढून घ्या, सिलेंडर ताब्यात घ्या आणि दरवाजा बंद करून घरात बसून घ्या. जोपर्यंत नवा काटा आणत नाही आणि मोजून देत नाही तोपर्यंत ती सिलेंडरही सोडायचं नाही आणि त्या गाडीची चावी सोडायची नाही. गॅस एजन्सी धारकांनो, सुदामतीनं स्वतःहूनच लोकांना आता सिलेंडर मोजून द्या, न मोजता सिलेंडरची डिलिव्हरी करू नका आणि चोऱ्या बंद करा. तुमचे वाहतूक करणाऱ्या पोरांचे बंगले झाले, हा नीचपणा बंद करा, लोकांचं लुटून खाणं बंद करा. आणि ग्राहकाला माझी विनंती, 200 ते 300 रुपयाचा गॅस दर महिन्याला चोरी जातोय, त्याच्यापासून स्वतःला वाचवा.
चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन बटन दाबा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.